डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. काल मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाचं आगमन झालं. राज्यातील अनेक सार्वजनिक मंडळं आणि घरोघरी बाप्पा विराजमान झाले, तर राज्यातील राजकीय नेत्यांच्या घरीही मोठ्या उत्साहानं बाप्पा विराजमान झालेत. संगमनेरमध्ये माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांचं निवासस्थान असलेल्या सुदर्शन निवासस्थानी गणरायाचं आगमन झालं. त्यांच्या पत्नी कांचनताई थोरात, मुलगी डॉक्टर जयश्री थोरात यांनी सहकुटुंब गणरायांची आरती केली. राज्यातील जनतेला गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देताना पर्यावरणासह इतर गोष्टींवर भर देण्याचं आवाहन माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
एक आपलं आराध्य दैवत आहे आणि या आराध्य दैवताकडे आपण कोणत्या गोष्टीची सुरुवात करत असताना प्रार्थना करण्याची सुद्धा एक आपली पद्धत आहे. माझ्या मते खरं म्हणजे यावर्षी पाऊस बरा झाला ही एक गोष्ट आहे. शेतीचे नुकसान झाले काही ठिकाणी, ते तर सरकारनं पुढाकार घेऊन त्या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. मला असं वाटतं की या देशामध्ये बंधुभाव असावा, माणसाने माणसाला एक आपुलकीनं वागवलं जावं, हा हे जे भारतीय संस्कृतीचे सूत्र आहे, दुर्दैवानं ते बिघडत असताना दिसतं आहे. महिलांवर अत्याचार होत असताना दिसत आहेत. या सुद्धा काळजीच्या गोष्टी आहेत. परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना राहील, श्री गणेशाचरणी प्रार्थना राहील की या देशातला, या राज्यातला बंधुभाव टिकावा आणि आनंदी वातावरणामध्ये हा देश चालावा, समर्थपणे तो चालावा, जगामध्ये त्याचा लौकिक असावा आणि जगाने सुद्धा अनुकरण करावं, इतका बंधुभाव.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आराध्य दैवत असलेल्या गणरायाचं उत्साहात आणि जल्लोषात निर्बंधमुक्त वातावरणात आगमन झालंय. हे आगमन आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि समाधान घेऊन येऊ दे, अशी प्रार्थना आमदार थोरात यांनी श्रींच्या चरणी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.